Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग 7वा. Netra, what is wrong with you? Mohit, what is wrong with you? अगं तू स्माईल काय करतेस बावळट? तुला टेन्शन नाही का आलंय? आलंय, पण म्हणजे आपल्या हातात काहीच नाही आहे. जी काही माती खायची होती ती खाऊन झाली आहे आपली. आता आपण काहीच नाही करू शकत. नेत्रा आणि मोहित एकमेकांकडे बघून कुजबुजेपर्यंत बाकी 3 वॉचमन गोळा झाले होते. कुठलं कॉलेज? इंजिनिअरिंग. मोहितने पुढे होत उत्तर दिलं. घड्याळ, फोन काय आहे का नाही तुमच्याकडं? हो. मग किती वाजले? हे आमचं कॉलेज आहे आणि आम्ही कितीही वेळ इथे बसू शकतो. बसायचं तर लायब्ररीत बसा, कॅन्टीनमध्ये बसा. खालचं कॅन्टीन रात्रभर उघडं असतं माहितीये ना? हो, पण इथे बसलो तर काय झालं? काय करत होता इथं बसून? हा प्रश्न आल्यावर मात्र मोहितची तंतरली. इतका वेळ धाडसाने उत्तर देणारा मोहित बॅकफूटवर आला. तो काहीच बोलेना म्हटल्यावर नेत्रांनी संभाषण टेक ओव्हर केलं. बसलो होतो. मी पोराशी बोलतोय, तू मध्ये पडू नको. तुझं नाव, गाव, पत्ता सगळं हॉस्टेलच्या रेक्टरला पाठवतो, मग तुझं काय करायचं ते करतील त्या. वॉचमननी नेत्राकडची नजर मोहितकडे हलवली आणि तो नेत्राला पूर्णपणे इग्नोर करायला लागला. नेत्रा वैतागली. एक मिनिट, आम्ही दोघं बसलो इकडे. जे काही तुम्हाला बोलायचं ते दोघांशी बोला ना, फक्त त्याच्याशी का बोलताय? वॉचमनचं उत्तर नाही आणि लुक सुद्धा नाही. माझ्याशी का बोलत नाही? मी मुलगी आहे म्हणून? तो सगळं हँडल करेल आणि मी काही हँडल करू शकत नाही असं समजताय का तुम्ही? नेत्रा मोहितला मागे सारून जवळजवळ वॉचमनच्या अंगावर जाऊन बोलली. ए, पोरीशी बोलत नसतो आणि रात्री कॉलेजमध्ये पोरांबरोबर चाये करणाऱ्या पोरीशी तर नाहीच. ओ ओ ओ हॅलो, काय चाये करताना बघितलं तुम्ही आम्हाला? नेत्रा आता संतापली होती. नेत्रा, एक सेकंड थांब जरा. वाद घालण्यापेक्षा आपण हे शांतपणे सॉल्व्ह करूया का? यात काय सॉल्व्ह करण्यासारखं? तुम्ही आलात तेव्हा आम्ही दोघं इकडे गॅलरीमध्ये उभे होतो. आमच्यापैकी कोणीही काहीही चुकीचं करत नव्हतं. विषय संपला. आणि रेक्टरला नाव सांगायचं तर सांगा, बघू काय.
Sample complete. Ready to continue?